नुकतीच कोल्हापूर आणि इचलकरंजी लोकसभा निवडणूक संपन्न झाली. येत्या 4 जूनला या लोकसभेचा निकाल लागणार आहे. तत्पूर्वी लॉर्ड बुद्ध टीव्ही चॅनलने जनतेच्या मनातील कोण होणार इचलकरंजीचा खासदार याविषयी जनमताचा कौल जाणून घेतलाय कोल्हापूर जिल्ह्याचे प्रतिनिधी दयानंद जिरगे यांनी.
जय भीम दोस्तो, लॉर्ड बुद्ध TV channel एक नवीन विषय घेत आहे की जनतेच्या मनातला कोण होणार खासदार. आपण आता आलो आहेत इचलकरंजीच्या शहरात, जी मँचेस्टर शहर म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहेत. त्याचबरोबर माझ्याबरोबर रिव्हॉल्युशनरी पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे शहराध्यक्ष श्रीनिवास कांबळे आणि त्यांचे काही मित्र थांबलेले आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया कोण होणार इचलकरंजीचा खासदार. निवास कांबळे साहेब, कोण होणार खासदार?
माझ्या मते तरुण तडफदार आणि ज्याला म्हणजे खासदारकीचे त्यांच्या आजापासून ते खासदार त्यांच्या घराण्यामध्ये आहे, कैलासवासी खासदार बाळासाहेब माने हे 5 वेळा या इचलकरंजी लोकसभेचे प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यानंतर त्यांचे मातोश्री निवेदिता माने वहिनी साहेब यांनी 2 वेळा खासदारकी पद बसवलेलं आहे. आणि आताच नव्यानं त्यांचा मुलगा धैर्यशील माने हा तरुण आहे, कामाचा आहे, पण त्याच्या जवळची लोकं काय आहेत ती त्याला जरा ही करत आहेत, अडचणीत आणत आहेत. पण त्यांनी पाण्यासाठी आपल्या सुळकूड योजना मंजूर केली, त्याचा निधी बी आला, पण काही जिल्ह्याच्या राजकारणा पाण्याला विरोध केल्यामुळे जिल्ह्यातील नेते मंडळींनी तो प्रश्न थोडा ते का अधांतरी आहे, पण ते काम पूर्ण करण्यासाठी परत एकदा धैर्यशील माने यांनी आम्हा इचलकरंजीवाल्यांना केला आहे सुळकूड पाण्याचा वादा. आणि परत आम्ही एकदा इचलकरंजीवाले त्यांना आम्ही एकदा वादा इचलकरंजी पाणी प्रश्नासाठी त्यांना पूर्ण करण्यासाठी आम्ही इचलकरंजीवासी त्यांना परत निवडून आणण्यासाठी करत आहोत वादा.
देशात 10 वर्षापासून भाजपची सत्ता आहे. अगदी 2014ला मोदींची अच्छे दिन म्हणून भाजपनं सत्ता काबीज केली. त्यानंतर 2019ला परत एकदा बालाकोट हा विषय घेऊन निवड समोर आली आणि आत्ता भाजपसमोर कुठलं लाट आहे की ती परत एकदा सत्तेत येईल?
माझ्या मते त्यावेळची लाट होती, पण आता मोदी लाट असे काय नाही आहे, पण देश एक संघ राहावा, देशाची सूत्र एका ठिकाणी राहिली पाहिजे आणि देश मजबूत व्हावा यासाठी परत एकदा मोदीला निवडून द्यायचं असं लोकांच्या मनात आहे.
हां, परत मोदी. मामा, काय सांगतील, काय तुमचं नाव काय?
मी सेवानिवृत्त महापालिकेचे कर्मचारी, अधिक संघटनेचं आमचे जनरल कामगार संघटना आहे, त्यामध्ये दोन संघटना होऊन त्यात आमचे दुसरे काटकसाहेब म्हणून आहेत. तुम्हाला सांगतो, आम्ही ज्यांना नेते मानतो, जे खासदार बाळासाहेब मानेंचे बंधू, आमचे कनिष्ठ बंधू काकासाहेब म्हणून जे आमचे नेते होते, त्यांच्या खांद्याला खांदा लावून केलो आणि आम्ही 34 वर्ष त्यांच्यासोबत होतो.
एकत्र घ्या.
हां, आणि सर्वसामान्य कर्मचाऱ्यांसाठी आम्ही पहिल्यापासून राबलो. अगदी
तर कोण खासदार कोण येईल असं वाटतं तुम्हाला?
आत्ता जे बघा आमचे सदस्य म्हणजे माजी नगरसेवक ज्यांनी आता बोलले तुम्हाला की जो माणूस सर्वसामान्यांच्या तळागाळातल्यापासूनच्या वरच्या टॉपच्या माणसापर्यंत विचार करतोय, त्या माणसाला म्हणजे जो विचार करतोय, आता हिने म्हटले त्यांचे आजोबा म्हणजे बाळासाहेब माने जे जिल्हा परिषद सदस्य होते आणि रेव्हेन्यू डिपार्टमेंटला सर्व्हिसला होते, त्यांना बोलवून तिकीट घेत दिले, लक्षात घ्या सांगतो तुम्हाला. का तर हा होतकरू माणूस आहे, 25 वर्ष सलग खासदार.
म्हणजे परत एकदा धैर्यशील माने निवडून येणार.
नाही नाही, कसं आहे सांगतो मी, ते बी सांगतो तुम्हाला, जो माणूस पाणी प्रश्न सर्वसामान्य मी म्हणालो, अगदी खालच्या तळागाळातल्या माणसाच्या प्रश्नापासून ते वरच्या टॉपपर्यंत बघणारा माणूस म्हणजे कोण आहे बघा, रस्ते असतील तुमचे, कर्मचाऱ्यांचे असतील, कारखानदारांचे असतील, या सगळ्या गोष्टी माणूस संस्थेनं मांडून ते सगळं मंजूर करून घेणार. आणि ह्यांनी म्हटलं तसं आता की जे आले इथंपर्यंत, पण ज्या विरोधकांनी त्यांना कसं अडवणूक लावली, हे सगळ्या लोकांना ज्ञान आहे इथल्या, लक्षात घ्या.
अडचणीत आणले
प्रत्येक आधी तळागाळातल्या माणसाला पाणी का अडवलं गेलं आणि हे पाणी मंजूर करून कोणी घेतलं? रत्नाप्पा अण्णा ज्यावेळी सांगतो तुम्हाला, नाही नाही, रत्नाप्पा कुंभारे बघा इंदिरा गांधी हयात होते, तुम्हाला सांगतो ते जे काळम्मावाडीचं धरण केलं की नाही, ते रत्नाप्पांची कृपा.
कुंभारांनी केलं त्यापासून.
आणि त्यात आपल्याला किती टक्के हे बघा गव्हर्नमेंटचं त्यात ठराव केलेला आहे, इतकं कोल्हापूर जिल्हा आणि त्यात इचलकरंजीसाठी पाणी किती शिल्लक. मग हे कोण आत्ताचे जे आमदार खासदार म्हणतात की नाही आम्ही देणार नाही इचलकरंजीला ठेम, हे कोण असं म्हणू शकत नाही, लक्षात घ्या. आणि हे पाणी आहे की नाही हे निसर्गाने पडलेलं आहे आणि हे सगळ्यांचं ते हक्क आहे, लक्षात घ्या.
देशात सत्ता कोणाची यावी वाटते?
सत्ता तुम्हाला सांगू काय माहिती आहे काय, सत्तेसाठी मी सांगत नाही, पण मी काय सांगतोय, जो माणूस चांगल्यासाठी वापरतो की नाही, आमचा खासदार इथला धैर्यशील माने येणार. तर का माहिती आहे काय, त्यांनी सुरुवातीपासून तळागाळातल्या माणसापर्यंत भेटले त्यांनी. आता कसं आहे माहिती आहे काय, मोठा मतदारसंघ आहे, तिथंपर्यंत जाऊ शकत नाही, पण त्यांना कळून चुकले आता की बाबा आपण कुठं तर कमी पडालोय.
ठीक आहे मामा, काय नाव काय, काय करताय, कोण येईल सत्ता देशात?
मी सुधाकर माने. तर ही निवडणूक पाणी कुठे गटार रस्त्याची ही निवडणूक नव्हे, ही देशाचे भवितव्य घडवणारी निवडणूक आहे.
देशाची भवितव्य घडवणार
देशाची भवितव्य घडवणारी निवडणूक आहे.
खासदार कोण येईल असं वाटतंय?
तर असा खासदार निवडून यायला पाहिजे की जो संविधानाचं संरक्षण करतोय, आता काल परवाच का नाही युनोच्या का एका सरचिटणीसांनी सांगितलं की 66 देशाचा अभ्यास करून ते युनोच्या सरचिटणीस सांगितलं आहे की 66 देशामध्ये जर संविधान कोणाचं चांगलं असेल तर ते बाबासाहेबांचं संविधान चांगलं आहे. ह्याचं संरक्षण जर कोणाला करता येत नसेल तर त्यांनी तर मतही ती मागू नयेत. आणि मला वाटतं की संविधान संरक्षण करणारे वंचित आघाडीचे DC कनी पाटील आहेत, त्यांनी निवडून यायला पाहिजे. आणि त्यांनी गेल्यानंतर त्यांनी असाही कायदा करायला पाहिजे की संविधानाच्या विरोधात जो बोलल की त्याला शिक्षा झाली पाहिजे. असा जो कायदा करेल त्याच्या बाजूला अभ्यास.
म्हणजे थोडक्यात DC Patil निवडून यावं.
DC Patil निवडून यायला पाहिजेत. आणि DC Patil हे वंचित आघाडीचं असल्यामुळं त्यांना बाबासाहेबांची ध्येय धोरणं आणि संविधानाचे पूर्ण जाणीव असल्यामुळं संरक्षण करणाऱ्या काही माणसाला लोकसभेत पाठवून दिलं पाहिजे.
मी महादेव नागापत, महादेव तारळे. मी दुकान व्यापारी आहो. इथे व्यापारी चौकामध्ये व्यापारी आहे.
कोणाची सत्ता म्हणजे इतर खासदार कोण होईल?
इथे खासदार सत्यजित पाटील आबा यावे अशी आमची अपेक्षा आहे.
बरं बरं, काय काम करतील का?
काम 100% करणार, 100% 100. आता पण कोणाला संधी मिळाली नाही. त्या भागाला संधी.
काही लोकांचं मत आहे की नवीन आहे तिकडे, आम्हाला उमेदवार माहिती नाही, तो आमचं काम नाही करणार.
याच्या आधी जे त्या लोकांनी कसं समजायचं, तिकडच्या लोकांनी काय म्हणायचं, त्यांनी नवीन म्हणतं चालेल काय, त्यांनी तिकडे ते नवीन नाही, इथले मग इथलं काय
धैर्यशील मानेनं काही काम केलं नाही?
काय बघा त्यांनी काय केलं दाखवून द्या काम.
बरं बरं, काहीच नाही केलं.
दाखवा तुम्ही काम केले काय काय. दाखवून द्या, दाखवा की दाखवून द्या ना काम.
बरं,
उगाच बोलण्याच्या याच्यामध्ये काय अर्थ नाही आहे. उगाच जे पडते ते माणसं, मी सर्वसामान्य माणूस आहे, मला काय कोणाला देणे घेणे, मग दररोज मला दुकान उघडलं पाहिजे, काम केलं पाहिजे, सर्वसामान्य माणूस आहे मी.
काम केलं.